माझे पण कपडे धुवायचे हॉस्पिटलचे. घालू का भिजू? भिजू घालते ना तुला घातलेत ना आता कपडे मी, प्लीज तू उद्या नाही ते.
ए दीदी, ती भात आहे का रात्रीचा चांगला आहे, राहू दे की एवढा.
आ आता रात्रीचा भात खाऊ का डायरेक्ट?
मग काय
सकाळचा बी नाही बघा, या रात्रीचा भात खायला. मम्मी खराब नाही झाला का?
नाही ना.
राहू दे चांगला असेल तर. घालू मम्मी, घालू त्या बकेटात भिजू. मम्मी घालू का प्लीज? एवढा एकच धू, हॉस्पिटलचा आहे ग. उद्या नाईट आहे, रात्रीपर्यंत वाळा. हा एकच धू माझा. चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरोरो, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरोरो, पैसा मेरा पैसा पैसा पैसा. काय करायली मम्मी?
भाजी करते ग शेपूची.
का भात करायली?
नाही, शेपूची भात भात बी घालते, पण शेपूची भाजी करते.
खराब झाला ना भात? आणि चांगला आहे म्हणत होती.
नाही, खराब नाही झाला.
मग
मी दिला टाकून जाऊ दे रात्रीचा. बिरवळ बिरवळ हिंडला असेल का नाही.
काय बनवली आता? शिपू शिपू बनवली, शिपू शिपू.
हा.
भया नाही आला का?
भैया.
त्याला चहा येते का बनवायला? हा पिला कधी येतो म्हणला का?
आता काय माहित बाबा, देव जाणे. दोन चार दिवस म्हणतोय, आता बघ
दोन चार दिवस. मम्मी कुठले कपडे घालू, कुठले कपडे घालू रील बनवायला आता माझी चष्मा लाव ना मम्मी.
लावला. ही ही चांगलं आहे वाटतं, पण हे बी खराब आहे, काय कळेना मला. हा, काय करू ग?
चांगलं आहे ग.
चांगलं आहे का बघ, इथं किडा असतील बघ बाय, मला लय भ्या वाटते त्याचं.
नाही नाही चांगलं आहे. अगं मम्मी बॅग मध्ये टमाटे आणले आमच्या सिस्टरने ना, शेतातून टमाटे दिले.
हा सर.
थांब
हा.
थांब, पण पाच सात आणले मी, त्यांनी आणले कॅरी बॅग भरून आणले, पाच सात आणले मी. हम्म, आमच्या सिस्टरला सिस्टरच्या शेतातले गावाला गेल त्या सगळ्यांसाठी आणले त्यांनी थोडे थोडे. छान आहेत. हो मामे, ए मामे,
आणलं.
हो का असेच आहेत ना?
हम्म. हम्म, असं नाही, वेगळं आहे.
एवढेच आणले मी. वेगळे म्हणजे तो हे ठेवू का बारकं?
एक ठेव.
धुवून घे पण तिथे पिशवीत ठेवलेले त्यांनी.
हं,
इथे ठेवते सगळे धुवून.
मस्त बाई शेपूच्या भाजीला मी.
लय खरट करू नको, त्या दिवशी कसली खरट चिरली ग.
चल जरा रील बनवू का? चला आता मी दोन मिनिटात तयार होते. काय फक्त लिपस्टिक लावते, फिल्टर लावते आणि लगेच कुठला ती कुठला एक ट्रेंड चालू होतो नेपाळी सॉंगचा, तर मी रील बनवते. रील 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 बघतो, जॅकेट घालणार आहे. मग आता वर चढते. कसं ठेवले बघा की रिबन. किती हुशार, वाव वाव, किती हुशार, वाव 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 वाव. टोपीच नाही ह्याला.
<laughs>
आता कसं करावं? टोपी आहे का?
शॉर्ट असेल.
कुठं आहे रे हे? कशाला चेन मग?
कॅप काढली काय तिची? कॅपची चेन नाही ती.
कॅपचीच आहे ना? कॅप काढली वाटतं रे. छान दिसेल असा. लय मोठा होते पण नको बाबा. कपडे घालू आता. Trend trend.